गडहिंग्लजमध्ये बैलजोडी स्पर्धा रंगली. जाधव, शिंदे, पाटील विजयी. शिवाजी चौक मित्रमंडळाच्या बैलजोडी स्पर्धेला मोठा प्रतिसाद. फटाके, गुलाल, बेंजो-हलगीच्या गजरात मिरवणुका उत्साहात.
गडहिंग्लज येथील शिवाजी चौक मित्रमंडळाच्या वतीने महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सदृढ बैलजोडी स्पर्धेला यंदाही शेतकरी आणि ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. गुरुवारी दुपारी पारंपरिक वाद्याच्या निनादात, फटाक्यांची आतषबाजी, गुलाल आणि चिरमुऱ्यांच्या उधळणीत मिरवणुकीने स्पर्धेची रंगत वाढवली. मुख्य रस्ता वीरशैव चौक ते शिवाजी चौक या मार्गावर सजलेल्या देखण्या बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. दिवसभर पावसाने विश्रांती घेतल्याने गडहिंग्लज शहरासह सीमा भागातील शेतकरी, महिला, वृद्ध आणि लहान मुलांनी मोठ्या उत्साहात उपस्थिती लावली होती. स्पर्धेत बिनदाती गटात नूलच्या धनाजी जाधवने प्रथम क्रमांक पटकावला. 4 ते 6 दाती गटात गडहिंग्लजच्या संजय पाटीलच्या साई वैभव बैलजोडीने बाजी मारली. 2 दाती गटात शिवराज शिंदे, वैभव पाटील, अतुल पाटील आणि अमोल पाटील सर्व गडहिंग्लज यांनी अनुक्रमे प्रथम 4 क्रमांक पटकावले. प्रत्येक विजेत्या स्पर्धकाला अनुक्रमे 20,000, 15,000, 10,000 आणि 5,000 रुपये रोख रकमेसह निशाण, ढाल, स्मृतिचिन्ह आणि पारंपरिक फेटा देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, उदय कदम, शशिकांत चोथे, बाळासाहेब मोरे, विश्वास खोत, रमेश मगदुम यांच्या हस्ते पार पडले. या यशस्वी कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब भैसकर, उपाध्यक्ष भाऊसो पाटील, प्रकाश तेलवेकर, शिवाजी रेडेकर, रमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. स्पर्धेच्या माध्यमातून पारंपरिक शेती संस्कृती आणि बैलांचे महत्त्व पुन्हा एकदा उजळून निघाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.